नमस्कार. पाकिस्तान आणि शेजारी देशातून निर्माण होणाऱ्या दहशतवादाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बहुपक्षीय शिष्टमंडळाच्या भाग म्हणून काँग्रेस नेत्यासह सर्व पक्षीय खासदार परदेशात गेले आहे. मात्र दुसरीकडे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि सरकारवर सातत्याने टीका करीत असल्यामुळे पाहायला मिळत आहे. राहुल गांधी यांनी शुक्रवारी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना नवीन प्रश्न विचारले आहेत आणि भारताचे परराष्ट्र धोरण असल्याची टीकाही केली. राहुल गांधी नक्की काय म्हणाले, जाणून घेऊ. राहुल गांधींनी परराष्ट्रांच्या जे जे असा उल्लेख केल्यामुळे भाजपाने या पोस्टवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. भाजपाने राहुल गांधी यांच्या टीकांना अपरिपक्व आणि जबाबदार म्हणत ते निशाणे पाकिस्तान असल्याचे म्हटले. डच ब्रॉडकास्टर NOSला जयशंकर यांनी दिलेल्या यस मुलाखतीचे क्लिप शेअर करतील. राहुल गांधींनी एक्सवर लिहिलेले जे स्पष्ट करतील का भारतात पाकिस्तानशी का जोडले गेले आहे? पाकिस्तानचा निषेध करण्यात एकाही देशाकडून आपल्याला पाठिंबा का दिला नाही? ट्रम्प या भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थी करण्यास कोणी सांगितले, असे प्रश्न त्यांनी एक्सवर केले आहे.